नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. रूमेवाडी क्रॉस येथील काजू फॅक्टरीला आग, कोट्यावधी रुपयांचे नुकसान, नुकसान भरपाई देण्याची नागरिकांची मागणी. खानापूर शहराला लागून असलेल्या रूमेवाडी क्रॉस येथील एका काजू फॅक्टरीला आज बुधवार दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी मध्यरात्री पहाटे 2:30 वाजेच्या दरम्यान आग लागून कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले आहे. आग लागल्याची माहिती समजताच अग्निशमक दलाच्या पथकाने आग आटोक्यात आणली, परंतु तोपर्यंत साधारण 25 ते 30 टन तयार असलेला काजू जळून बेची राख तयार झाला आहे. त्यामुळे काजू फॅक्टरीच्या मालकाचे 2.5 ते 3 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे काजू फॅक्टरी मालकाचे म्हणणे आहे. याबाबत माहिती अशी की रूमेवाडी क्रॉस हनुमान मंदिर लगत असलेल्या सुरेश शिवणगेकर यांची काजू फॅक्टरी आहे. त्यामध्ये त्यांनी 25 ते 30 टन काजू तयार करून विक्रीला पाठविण्यासाठी ठेवला होता. परंतु काल रात्री ड्रायर मशीनमध्ये बिघाड होऊन आगीचा भडका उडाला व त्यामुळे बघता बघता काजू फॅक्टरीने पेट घेतला. काजू फॅक्टरी शेजारीच वास्तव्यास असणाऱ्या काजू फॅक्टरी मालक सुरेश शिवणगेकर यांच्यात लक्षात ही गोष्ट येताच त्यांनी अग्निशमक दलाला माहिती दिली व घटनास्थळी बोलावून घेतले. त्यानंतर अग्निशमक दलाच्या पथकाने शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली, परंतु शेवटी त्या ठिकाणी राखेचा थर साचला होता. त्यामुळे सुरेश शिवणगेकर यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यासाठी शासनाने याची दखल घेऊन काजू फॅक्टरी मालक सुरेश शिवणगेकर यांना नुकसान भरपाई त्वरित देण्याची मागणी नागरिकातून होत आहे.
जरा काय तर घेऊ.